जय गणेश. आज अक्षय तृतीया. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आज आंबा महोत्सव आहे. श्रींच्या चरणी 11,000 आंब्यांचा महानैवेद्य हा भक्तांच्या वतीने बाप्पांना अर्पण करण्यात आलेला आहे. आणि आज पहाटे 4 ते 6 मंदिरामध्ये स्वराभिषेक हा संपन्न झाला. वेदश्री खाडीलकर ओक यांनी गणरायांची स्वरपूजा बांधली. या ठिकाणी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन आज मंदिरामध्ये केलेलं आहे. पहाटेपासून भक्तांच्या रांगा लागलेल्या आहेत. आता अभिषेक सुरू आहेत. ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक बाप्पांना हा करण्यात आला. त्यानंतर गणेशाग आहेत. आणि आजची विशेषता म्हणजे गणपती बाप्पांचा विवाह सोहळा, जो गाणपत्य संप्रदायामध्ये वर्णन केलेला आहे, शारदेश मंगलम, भगवान गणेश आणि देवी शारदा यांचा मंगल विवाह हा आजच्या अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर हा सांगितलेला आहे. आणि परंपरेनुसार हा 11:30 वाजता मंदिरामध्ये हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. त्यानंतर रात्री भारतीय वारकरी महिलांचे भजन या ठिकाणी उटीचं भजन होणार आहे. आणि दिवसभर गणपती बाप्पा आंब्यांच्या वनात बसून आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी हे या ठिकाणी विराजमान झालेले आहेत. कृपया आपण सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय गणेश.